नमस्कार. आता लताबाईंनी जानकीसाठी एक चिठ्ठी लिहिलेली असते आणि ती चिठ्ठी आता सारंगला भेटलेली असते. सारंग ती चिठ्ठी वाचतो आणि त्या चिठ्ठीचा गोळा करून फेकून देतो. आता ती चिठ्ठी ही जानकीला मिळालेलीच नसते. त्यामुळे आता लताबाईंना वाटत असतं की माझ्या जानकीला ती चिठ्ठी मिळेल की नाही, देवा काहीही असो पण माझ्या जानकीला ती चिठ्ठी मिळू दे, असं लताबाई आता महादेवाला साकडं घालतात. तर इकडे सारंग हा आता ऐश्वर्याला फोनवर सांगत असतो, अगं त्या तळ्याजवळ असं तसं खूप काही बोलतो. त्यानंतर सारंग ऐश्वर्याला बोलतो, हां ती चिठ्ठी मी फेकून दिलेली आहे. ऐश्वर्या हा म्हणते. ऐश्वर्या म्हणते ती चिठ्ठी म्हातारीने लिहिलेली जी चिठ्ठी आहे ना ती जानकीच्या हाताला लागताच कामा नये आणि तिला सत्य कळताच कामा नये. आता ऐश्वर्या ही तळ्याकाठी आलेली असते. तर इकडे जानकी ही घरातच असते. घरात असलेली जानकी म्हणते आता काहीतरी केलं पाहिजे. आणि जानकी ही घराबाहेर पडते. घराबाहेर पडते, काही पावलं चालते. काही पावलं चालल्यानंतर जानकीच्या पायाला असा कागद लागतो, म्हणून ती खाली बघते. खाली बघते तर काय, चुरगळलेला एक कागद असतो. तो कागद जानकी उचलते उचलते आणि सरळ करते. सरळ करते तर ती लिहिलेली चिठ्ठी असते. आता चिठ्ठी जानकी वाचते आणि तिला सगळं प्रकरण कळतं. प्रकरण कळल्यानंतर जानकी आता महादेवाच्या मंदिरात येते आणि महादेवाच्या पाया पडते. महादेवाच्या पाया पडल्यानंतर जानकी बाहेर येते. बाहेर येते आणि बघते तर काय, लताबाई अशा बाहेर उभ्या असतात. जानकी जाते आणि आता लताबाई आहेत म्हणून त्यांच्या खांद्यावर हात ठेवते. जेवढ्यात ती बाई ही लताबाई नसते तर ती असते ऐश्वर्याने पाठवलेली गुंडबाई. ती गुंडबाई लगेच जानकीवर हमला करते. आता जानकी विचार करू लागते, लताबाई नाही, तुम्ही कोण आहात? आता ती गुंडबाई जानकीच्या पोटात सुरा खुपसणार तेवढ्यात त्या मंदिरात लताबाई आलेल्या असतात. लताबाई बघतात आणि तो सुरा पकडतात आणि त्या गुंडबाईला लपटून देतात आणि जानकीला म्हणतात, जानकी तू काही काळजी करू नको, मी आहे, मी असताना तुला कोणी काही करू शकत नाही. आता जानकीला थोडा धीर आलेला असतो. आता लताबाई जानकीला म्हणतात, तू माझी खरी लेक आहेस, मी तुझी जन्मदाती आई आहे, अगं तू माझ्या पोटचा गोळा आहेस. त्यावेळी जानकी लताबाईंकडे बघत असतात. आता लताबाई म्हणतात, तू काही काळजी करू नको, मी तुला सगळं समजावून सांगते. आता लताबाईंच्या बोलण्याने जानकीला थोडासा धीर आलेला असतो. त्यानंतर लताबाई जानकीला मिठीत घेतात आणि दोघीही रडू लागतात. कित्येक वर्षांनी मायलेकींची आता भेट झालेली असते. दोघीही खूप खुश असतात. त्यानंतर लताबाई म्हणतात, लहानपणी मीच तुला मधुभाऊंच्या आश्रमात सोडलं होतं. अगं आपली परिस्थिती तेवढी चांगली नव्हती, खूप हालाकीची परिस्थिती होती, म्हणून तुला मी तिकडं सोडलं होतं आणि तुला त्यानंतर मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला पण तू मला काही सापडली नाहीस आणि आता शेवटी तू मला सापडली आहेस, त्यामुळे मी खूप खूप आभारी आहे देवाची. आता लताबाई जे बोलतात ते जानकी मन लावून ऐकत असते. ऐनवेळी एका आईने येऊन आपल्या मुलीचा जीव वाचवलेला आहे आणि कित्येक वर्षांनी जानकीला आता तिची आई मिळालेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.